भालेरच्या राधेश भूपेंद्र पाटील यांचा दुहेरी जागतिक विक्रम. कवडीवरील देवी या अनोख्या कलाकृतीसाठी O M G book of record आणि International Talent Book of Record करून दुहेरी मान्यता. नंदुरबारचा अभिमान जागतिक पातळीवर. नंदुरबार जिल्ह्यातील भालेर या छोट्याशा गावातील राधेश भूपेंद्र पाटील या अवघ्या अठरा वर्षीय तरुणाने आपल्या श्रद्धा, सृजनशीलता आणि अद्वितीय कलात्मक कौशल्याच्या जोरावर थेट दोन जागतिक विक्रम पुस्तके गाठत महाराष्ट्राचा मान अभिमानाने उंचवला आहे. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर राधेश यांनी तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका आणि वणीगडाची सप्तशृंगी देवी या चार शक्तिपीठांच्या दिव्य रूपांचं अप्रतिम चित्रण साकारले. त्यांनी देवीच्या पवित्र प्रतीकांपैकी कलश, कमल, गजलक्ष्मी आणि त्रिशूल यांना केंद्रस्थानी ठेवून या प्रतीकांचं सुंदर चित्रण लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या कवडीवर केले आहे. ही संकल्पना कवडीवरील देवी समुद्री कवच आर्ट या नावाने साकारण्यात आली आहे. या अद्वितीय कल्पनेतून भारतीय अध्यात्म, पर्यावरण प्रेम आणि भक्तिभावाचा सुंदर संगम दिसून येतो. कवडी म्हणजे समुद्रातून मिळणारे कवच आणि देवी ही सृष्टीची शक्ती. या दोघांचा संगम राधेश यांच्या हातून अत्यंत सुंदर, भक्तिभावाने आणि कलात्मकतेने साकारला गेला. या असामान्य कलाकृतीला आंतरराष्ट्रीय स्तरावर जबरदस्त दाद मिळाली. O M G book of record यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आवृत्तीत या कलाकृतीची अधिकृत नोंद जागतिक विक्रम म्हणून केली. त्यात International Talent Book of Record यांनीही राधेश यांच्या या कामगिरीचं गौरव केलं. अशक्य तोडणे या श्रेणीत समाविष्ट करून केला आणि त्यानंतर अधिकृत प्रमाणपत्र ऑफ अचिव्हमेंट प्रदान केले. या दुहेरी सन्मानामुळे भालेर गावाचे नाव जगाच्या नकाशावर झळकले असून नंदुरबार जिल्हा आणि महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक वारशाचा अभिमान पुन्हा एकदा जागतिक स्तरावर पोहोचला आहे. राधेश भूपेंद्र पाटील हे केवळ एक तरुण कलाकार नसून ते श्रद्धा, संस्कृती आणि सर्जनशीलतेचे एकत्र प्रतीक बनले आहे. त्यांच्या कलेतून मिळणारा संदेश स्पष्ट आहे: अशक्य काहीच नाही, श्रद्धा, प्रयत्न आणि प्रतिभा असेल तर अशक्यालाही शक्य करता येते. Mdtv News साठी प्रतिनिधी काशीनाथ रजाळे, अक्राणी.
आदेश भूपेंद्र पाटील आहे. मी राहणार नंदुरबार येथील आहे. मी आषाढी एकादशीनिमित्त तुळशीच्या पानावर विठ्ठलाची पेंटिंग केली होती. तर O M G world record या इन्स्टिट्यूटने मला सन्मानित केलं आणि ह्या नवरात्रीच्या वेळेससुद्धा मी कवडींवर महाराष्ट्राचे साडेतीन शक्तिपीठ देवींचे चित्र रेखाटले कवडींवर आणि त्या त्या अचिव्हमेंट तीसुद्धा मला ओ एम जीतर्फे एक इंटरनॅशनल अवॉर्ड आणि ओ एम जीचा वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा भेटला. Thank you.